नागपूरमध्ये ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई झाली असून क्राईम ब्रांचच्या एनडीपीएस टीमने कपिलनगरमधील समतानगर परिसरात छापा टाकत एमडी ड्रग्जची देवाणघेवाण करणाऱ्या तिघांना रंगेहात अटक केलं असता या आरोपींकडून बावन्न ग्राम एमडी ड्रग्ज आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली असून शहराला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी पोलिसांकडून ही विशेष मोहीम राबवली जात आहे. नागपूर पोलिसांची ड्रग्ज विरोधी मोहीम दिवसेंदिवस अधिक आक्रमक होत चालली आहे. सोमवारी सकाळी कपिलनगरमधील समतानगर परिसरात क्राईम ब्रांचचे एनडीपीएस टीमने मलका कॉलनीजवळ सापळा रचून तिघांना रंगेहात अटक केली असता अंकित अंबादे, कश्यप पाटील आणि आसिफ मालिक उर्फ कामरान मालिक हे तिघं एमडी ड्रग्जची देवाणघेवाण करत होते, तेव्हा पोलिसांनी छापा टाकला. त्यांच्याकडून बावन्न gram M D drugs, mobile phones आणि दोन दशांश एक्क्याऐंशी लाखाची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. चौकशीत धक्कादायक खुलासा झाला. हे ड्रग्ज कुणाल उर्फ जम्बो डोंगरे या वांछित गुन्हेगाराकडून मिळवलं गेलं होतं. कुणाल डोंगरेवर आधीपासूनच हत्या, डकेती, जबरी चोरीसारखे गंभीर गुन्हे नोंदवले गेले आहेत. त्याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. विशेष म्हणजे आरोपी अंकित अंबादेचा गुन्हेगारी रेकॉर्ड आधीपासूनच नोंदवलेला आहे. या तिघांविरोधात कपिलनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.